आपल्याला कुणी चिमटा घेतला आपण त्याला चिमटा काढत नाही, कारण बाई तुमच्यासारखीच माझी सवय आहे. आरं म्हटलं की कार म्हणायचं, चिमटा घेतला की मी चिमटा काढत नाही, मी त्याला घोडा लावतो. कुठल्याही विकासाच्या बाबतीत माझी तयारी आहे. आणि म्हणून ज्याला ज्ञानच नाही, जे अज्ञानी आहे, आता इथून पुढे भावनिक काहीतरी बोलतो, हा बाहेरचा, हा आतला, तो इकडचा, तो तिकडचा, ह्या सगळ्या गोष्टी होतील. आणि हे सगळं होत असताना मला वाटतं आपण सक्षम आहात त्याला उत्तर द्यायला. असल्या चिलटांना वगैरे माझं उत्तर द्यायचं काही कारण नाही, कारण बाईंनी जसं सांगितलं, साहेब तुम्ही फक्त विकासाचं बघा, तुम्ही पाण्याचं बघा, तुम्ही निधी आणायचं बघा, इथली जबाबदारी आमच्यावर सोडा, आम्ही ह्या ठिकाणी सक्षम आहे. बाई तुम्ही इथलं बघा, महाराष्ट्रामध्ये काय करायचं ते मी बघतोय. एका चुणूक दाखवलेल्या अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यांनी बघितलंय, आलं लक्षात. त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या भूमपरांडा वासीचा कोणी नाद करणार नाही, पण तरीही जर कुणी नाद करायचा प्रयत्न केला त्याचे परिणाम त्याला भविष्यात भोगावे लागतील. त्याच्यामुळं आपण आज मंत्री आहोत, दोन हजार चोवीस ला मंत्रीच राहणार आहोत. बाई विकास शंभर टक्के होणार आहे. ही नगर परिषद शंभर टक्के तुमच्या हातात येणार आहे, एकही नगरसेवक खाली जाणार नाही. शंभर टक्के एक हाती एक हाती नगरपालिका असणार आहे. काळजी करायचं काय कारण नाही. आणि मागे तेवढा निधी हा Tanaji Sawant तुम्हाला उपलब्ध करून देईल. सर्वसामान्य जनते, आज सर्वसामान्य जनतेचा आयुष्य सुखकारक करण्यासाठी, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती पाणी आणण्यासाठी, चोवीस तास सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला एकत्रित राहणं गरजेचं आहे. आणि परत विधान भवनात जाण्याची गरज आहे. तुम्ही मतदारसंघ बघा, मी महाराष्ट्र बघतो होती, पण ते निधी कुठं वापरायचा, कशा पद्धतीने विकास करायचा. तुम्हाला टोपलं भरून जरी काय अन्नधान्य दिलं ते खाता बी आलं पाहिजे, पचवता बी आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं तुम्ही फक्त निधी द्या, मी विकास कसा करून दाखवतो, हा शब्द बहिणी मला दिलेला आहे. बाई आज तुम्हाला संपूर्ण कार्यकर्त्याच्या परांडा शहरवासियाच्या माध्यमातून सांगतो, एक वचन तुम्हाला देतोय, आश्वासन नाही, तुम्ही काम करत राहा. महाराष्ट्र शासनाचा जेवढा निधी लागेल माझ्या मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानुसार त्यांच्या माध्यमातून एक रुपयाही तुमच्या विकासाला कमी पडू देणार नाही. हा पहिला मुद्दा. आणि ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासन काही कायदेशीर बाबीमुळे निधी देऊ शकत नसेल त्या ठिकाणी भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून पैसा उभा केला जाईल, त्याच्यामुळे फंडाची चिंता करू नका. ह्या पद्धतीचा विकास आपल्याला गाठायचा. आपल्याला कुणी चिमटा घेतला आपण त्याला चिमटा काढत नाही, कारण बाई तुमच्यासारखीच माझी सवय. आरं म्हटलं की कार म्हणायचं, चिमटा घेतला की मी चिमटा काढत नाही, मी त्याला घोडा लावतो, हे ध्यानात ठेवा. आलं लक्षात? जे तुमच्याकडे आहे ते माझ्याकडे, जे तुम्हाला येतं त्याच्या दहापट मला येतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. त्याच्यामुळं ज्याला कोणाला खुमखुमी असेल त्यानं कधीही नाद करायचा नाही. आता एकावर एक झालेला आहे, दोन नाही झालं एकावर एक अकरा झाले, हे ध्यानात ठेवा. आणि त्याच्यामुळं आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विकास कुणीही रोखू शकत नाही, कुणीही थांबवू शकत नाही. ही ग्वाही आजच्या मेळाव्यातनं तुमच्या साक्षीनं देतोय.